गेलं तर आपल्या शाळेचे मुख्याध्यापिका Sonawane madam, Vaishali Sonawane madam आणि साहेबराव चौरे सर यांना मी आधी धन्यवाद देतो मॅडम सर, कारण गुरु विना शिष्य घडत नाही, गुरु विना शिष्य घडत नाही. तसं बघायला गेलं तर अगोदर या गुरूंनी आपल्या आपल्याला विद्यार्थी कसा घडवायचा आहे, कला त्यांच्या अंगी कशी द्यायची आहे, काय करायचंय काय नाही करायचंय, म्हणून त्यांनी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नातून आपले विद्यार्थी घडत घडतायत. आणि त्यांनी जर पूर्ण प्रोत्साहन दिला नसता आणि गावाचे खरं जर सांगायला गेलं जे पालक आहेत, पालक पालकांमध्ये म्हणजे महिला, मुळात म्हणजे महिलांनी हा प्रोत्साहन मोठा केलेला आहे. सर्व पालकांच्या आई शाळेत जमा झाल्या आणि जेव्हा ज्या दिवशी मीटिंग झाली त्या दिवशी त्या मातेने, सर्व मात्यांनी होकारा दिला की आपण आपला कार्यक्रम संध्याकाळी आयोजित करू, कारण दिवसा प्रत्येकाला काम असतं, म्हणून प्रत्येकाने विचार केला आणि संध्याकाळी ही गॅदरिंगचा कार्यक्रम आयोजित केला. आपल्या ग्रुप ग्रामपंचायत शेलवारीमध्ये असा कार्यक्रम कुठल्याच गावाला किंवा कुठल्या शाळेला होत नसतो. तर मी तर म्हणतो साक्री तालुक्यात नव्हे तर धुळे जिल्ह्यात सुद्धा असे कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेला कुठल्याच शाळेत होत नाही. एकमेव शाळा आहे डोंगरे दिगर आणि ह्या डोंगरे दिगरचं नाव हे धुळे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे, कारण या धुळे या डोंगरे दिगरने प्रथम दिंडी प्रथम दिंडीचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, आपण डोंगरे दिगर मधून सुरुवात केली होती आणि तो तो कार्यक्रम जिल्ह्यामध्ये प्रख्यात झाला आणि प्रत्येक शाळेवर दिंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कारण जो आपल्या डोंगरे दिगरमध्ये पहिला कार्यक्रम झाला तो आपला आपल्या पत्रकार मित्रांनी त्या वृत्तपत्रामध्ये दिलं की डोंगरे दिगरला कार्यक्रम अशा अशा प्रकारे होतात, म्हणून प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षक शिक्षकांनी विचार करून प्रत्येक शाळेला पंढरीची दिंडी, आता दरवर्षी सालाबादाप्रमाणे पंढरीची दिंडी आपण काढतोच. आणि ही शाळेची जी शाळेची जी प्रेरणा आहे ते प्रत्येक आपल्या तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात घेतलेली आहे. म्हणून मी अगोदर शिक्षक चौरे सर आणि वैशाली मॅडम यांना धन्यवाद देतो. आणि असं आता जे इथं साऊंड सिस्टीम आले असतील यांचा सुद्धा मी आभार मानतो, कारण वेळेवर साऊंड सिस्टीम जर असं अशा पद्धतीने साऊंड सिस्टीम जर नाही राहिला तर कार्यक्रमाला शोभा येत नाही, म्हणून अगोदर मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपल्या शाळेत आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सोनवणे मॅडम यांचे मिस्टर चव्हाण सर. या प्रत्येक दरवर्षी, प्रत्येक वर्षी चव्हाण सरांचा सहभाग मोठा असतो, कारण कारण सरांनी जितका म्हणजे वेळ दिला तितका कोणीच वेळ देत नाही, मला तरी वाटतं. कारण सरांनी म्हणजे प्रत्येक वर्षी जेव्हा जेव्हा प्रत्येक आपल्या गा- गावाला जे कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमामध्ये चव्हाण सर सरांचा सहभाग सहभाग असतो. म्हणून मी चव्हाण सरांना सुद्धा धन्यवाद देतो. आता हृदयी वसंत फुलला रे या गाण्याचं बोल स्टार्ट.